गाईज, आम्ही चाललोय तिथं माहुलला. तिथं काय आहे?
फेस्टिवल लागले, माहिती नाही काय आहे, मागे गेल्यावर.
फेस्टिवल आहे. आता तिथं गेला म्हणजे काय आहे आणि तीच सेम टू सेम पॅटर्न आहे, बट यावेळेस बाबू पण आहे म्हणून मी एक्सायटेड आणि चालले पण म्हणून ते भेटते म्हणजे मला नंतर. आता ट्रेन पण आली आमची.
आता आम्ही माहीमला आलोय.
ते म्हणजे इथं आम्ही आलोय, आम्ही मुंबईला, मायकडे तिथं पण आलोय. तिथं पण आम्ही आलोय ना, तिथे टॅक्सीमध्ये फक्त दोनच सीट आहेत, म्हणजे एक पोळा आणि एक होती एक सीट आहे आणि पाठी फक्त पूर्ण खाली खाली आहेत. तर मग आता आम्ही दुसऱ्या गाडीमध्ये चाललो, तर चला भेटते मी तुम्हाला नंतर.
इथं बघा समुद्र आहे. कोण ए शिवांश काय आहे? आम्ही फक्त बघायचं काम करू, आम्ही मच्छी नाही खात ना. बघा
आम्ही फक्त चिकन खातो.
Jiya घे.
काय ते बघा, काय आहे मावशी? मावशी, काय आहे? कितीला? Thank you. चला पुढे चला. आणि इथं पण मच्छी आहे, सगळे पापलेट बिपलेट बोईस बीस जे पाहिजे ते. चलो ना तिथं. आता तुला काय मन कोणता साईड जा. काय कन्नडी बोलतो देशात. तिथं तिथं बघा, तिथं मच्छीच आहे बघा. इथं इथं पण फिश आहे, इथं पण फ्राय आहेत, सगळे आहेत. इथं काय आहे? मतलब बच्चन आमरे I think so veg असेल, नॉनव्हेजच आहे इथं सगळा. जे लोक नॉन व्हेजिटेरियन त्यांच्यासाठी खूपच चांगला फेस्टिवल आहे. प्लीज व्हिजिट करा फेस्टिवलला. टाइम तर लागतो यायला. आणि इथं आम्ही आलो आणि आम्ही अजूनपर्यंत काहीच नाही घेतलं, कारण की काही व्हेज भेटलंच नाही आम्हाला.
फक्त गोरेगावचे.
इथं काय व्हेज आहे?
आणि शिवांश आलेला इथे. तर पुढं आम्ही थांब, ती ब्लॉकिंग करतोय ते.
जियाला बोलते त्यांच्या जाऊन बोल ना, तर बोला नाही खूप लांब.
बोललो बोललो
तू इथं जाऊन त्यांना विचार
सगळ्या मच्छीच आहे आमच्या वेजवाल्यांसाठी काय आहे? आणि आम्ही
डॅडीने सांगितलं तुला काय
हा
मच्छी घे तू का मच्छी मच्छी आहे, कोलबी आहे, बोंबील आहे.
हे काय? मला राईस खायचंय, मला राईस मला राईस खायचंय, मला राईस खायचंय, मला राईस खायचंय, मला बिर्याणी खायचंय.
हा कोलबी आहे, सगळं आहे.
मम्मा मला बिर्याणी खायचंय. गाईज आता आम्ही चाललोय इथं बिर्याणी घ्यायला, कारण की सगळ्यांना भूक लागली. आम्ही तर मेन म्हणजे इथं चाललो, बट इथं व्हेज वाल्यांसाठी काहीच ऑप्शन नाही, म्हणजे व्हेज वाले ते इथे येऊच नका.
तया बी नाही बघ. हा
गाईस तिथं पण खूप बघा दाखवते, तर तिथं तिथं लाईट्स चालल्यात. तिथं पण आहे एक, पण आपण जायचं का नाही
अरे मी तुला तेच साईडला चल बोलत होतो. नाही आया खावाच्या
बघू. चला गाईस, इथं अख्खा समुद्र आहे आणि काहीच नाही समुद्रात.
तुला काय पाहिजे?
बघू शकता इथे मी वरती पण चढले. आता इथं जिथं मेन नेल व्ह्यू आहे. I think so मच्छी बिच्छी जे पण आजकाल आपण खातो आणि जे पण मच्छी या लोक वापरतायत, या अख्खी गर्दी वापरतीये ही वाली, या सगळ्या मच्छ्या या ओशन मधूनच भेटल्यात, या सी मधूनच भेटल्यात. तर चला आपण जाऊया फटाकशी निघूया.
ए जियाला घे, ए तुम्ही इथंच थांबा.
चला तर काय आता आम्ही चाललो. आणि बघा बाबू, बाबू काय खाणार आहे?
फिश
फिश फिश आहे हा. आणि मी खाणार आहे बिर्याणी. हा चला ते नंतर एकदम लास्ट.
हा ते नंतर जेवल्यावर भाव पाहिजे ना.
तर गाईज आम्ही चाललोय तर सगळी लोकांचे फेस सगळे लोक खातात खूप आरामशी आणि म्हणजे नॉनव्हेज वाल्यांसाठी ना खूप मस्त चान्स आहे इथे जेवायला. प्लीज नॉनव्हेज हा तर प्लीज इथे या आणि बघा तुमचा, तुम्ही येऊ शकता, खूप मस्त आहे. इथं बघा, इथं कोलब्या बनवतात. तिथं दुसरी कुठेतरी मच्छी ठेवल्या आणि जर साईडनं, कारण की तेल उडतंय. <coughs> मग इथं आलो, इथं पण सगळ्यांचे फेस्ट मील चालू आहेत. आणि सगळ्यात पहिले मला पाहिजे वेर is biryani, म्हणजे बिर्याणी कुठे भेटला आपल्याला ह्याच्यातनं मी आहे. बघा इथं पण कसं ते लोक करतात, थांबा आपण पण बघू. गाईस ते बघा. आणि या साईडला पण खूप साऱ्या मच्छी आहेत आणि तेल उडतं म्हणून कोण अलाव पण नाही करतात जाऊन द्यायला.
कसं आहे? Two fifty two fifty
दीडशे बोलली ती.
two fifty ना
कितीला
विचार.
मावशी? कितीला मावशी? मावशी कितीला आहे बिर्याणी? अडीचशे. हा अडीचशे, अडीचशे. मला दीडशे, मला दीडशे ऐकायला आला.
तिला दीडशे ऐकायला आला. विचार ना बोल.
ते बघून बोला.
बोंबील फ्राय मिळते, कोळंबी फ्राय मिळते, ग्रेव्ही मिळते, कोळंबीची प्रॉन्स मसाला मिळतो.
Thank you.
आपले फ्राय मिळतं.
मग सगळे नॉनव्हेज, सगळे नॉनव्हेज वाल्यांना मग मस्त आहे खायला.
त्या साईडला जाऊन बोल जा.
गाईस, म्हणजे इथे लोक नॉन व्हेजिटेरियन आहेत, आपले कोळी लोक या खूप मस्त इथे तुम्हाला भेटेल.
आगरी कोली, आगरी कोली.
हा, आगरी कोळी लोक या आणि खूप मस्त इथं. अर्धे अर्धे बायकीचे आहेत, पण अर्धे खूप आपले कोळी लोक आहेत तिथे, म्हणून या लवकर या. सगळं इथं. आणि स्मेल पण एवढा भारी येते ना, खूप एक्साइटेड आहे. अं, मम्माला मम्माला मम्मा तर काही खाणारच नाही, कारण की मम्मा तर व्हेजिटेरियन आहे. मग आता बघू, चला आपण आपली मील चालू करू खायला. आणि बिर्याणी घेतोय आम्ही.
बिर्याणी अडीचशे.
काय माझे मुनी मुनी.
घे, जियाला घेते मी, जियाला घेते आता मी भरवते.
माझ्या तिथनं भर.
घे, तुला सांग.
अजून एक प्लेट द्या. चालू कर मग, चालू चालू कर. काही इथे बघा कशा किती मस्त करतात त्या मावशी बनवत आहे. आणि आता बिर्याणीचा,
दे मावशीचे.
अरे मावशीची आहे, मावशी आहे घे. अजून एक प्लेट.
अजून एक बिर्याणी द्या.
मावशीला घेऊ दे, मग तू घे.
हा मग
मी त्यांना देऊन येते, मग मी मसाला नाही आणत.
हा मसाला सगळी खायची का तू?
तुला काय पाहिजे?
तर गाईज बघा इथं खूप काय काय आहे. आणि मला आधी एक प्लेट द्या ना बिर्याणी.
हा, अजून एक द्या, अजून पाहिजे. कोलबी मसाला घेतलाय रस्सावाला.
खूप मस्त लागतं. आता तुम्हाला आम्ही टेस्ट करून सांगू कसं काय लागतंय. मी जाऊ जाऊ देऊ येतो. कोळंबीचा पाहिजे, कोळंबीचा रस्सा पाहिजे. थोडासा.
भाकरी घेतले. हा,
माझं गाईज मी कोळंबी बिर्याणी आणि हा घेतले. आणि आणि म्हणजे त्यावेळी दिला पण खूप चांगलं होतं, तर त्यांनी मला दिला पण.
कोलबीचा रस्सा मागितला.
मी त्यांना बोलली मावशी त्या थोडंसं मस्त. तर आता इथं मस्तपैकी व्ह्यू आहे. आणि म्हणजे मला एक मिनिट दाखवते सगळ्यांचं काय चाललंय. इथं सगळ्यांचं चाललंय. तर थांब एक मिनिट. नाही मी नाही केलं. काय बोल शिवांश. आणि मग हे चाललंय बघ, दीपा मावशी खाते कोलंबी बिर्याणी. काय इज्जत नाही काय इथे सगळे लोक बिर्याणी मोहितो. आमचा मिल तर संपला.
पाहिजे का तुम्हाला काय? चल घे.
आणि एक मिनिट एक मिनिट मला परत खालती उतरावा गाईज. आणि आज मदर्स डे पण आहे. हॅपी मदर्स डे. मला आता आठवलं, म्हणजे ना आठवलं होतं सुरू स्टोरी मध्ये टाकलंय. बाबू काय करतो तू? बोल.
तुला सांग श्लोकी काय ते मोहितो पिते ए काय रे एकदा गाईज. आणि आता आम्ही कुठे चाललोय, कुठे जाणार काय माहिती. आम्ही आता जाणार बोर्ड बोर्ड मध्ये बोर्ड बोर्ड आम्ही आता चाललोय कुठेतरी. म्हणजे आम्ही आता अख्खा फेस्टिवल तर नीट बघितलंच नाही. आम्ही थांबलेलो आणि डायरेक्ट एंडला येऊन थांबलो आम्ही. आणि मग त्याच्यानंतर आम्ही फेस्टिवल बघायला गेलो. आणि म्हणजे फेस्टिवल आम्ही बघितला पण नाही ब्लॉगमध्ये, एवढा इझी झाला. आणि तिथं समुद्राचा व्ह्यू आहे इथे. आणि इथे बघा परी हाय हाय.
वांढरा
काय इथं बघा, असं इथं काहीतरी गोल वरतून प्रोजेक्टर लावून केलं तसं इथं खालती मस्त इथं सफी. चल आम्ही दोघी तर गाईज मी मी आणि मी मी आणि परी आम्ही दोघी चाललोय आता सगळं रील बघायला काय काय आहे. आणि आम्हाला नाही वाटत बायका आम्हाला बघून देतील, कारण की बघा खूप असं एक्झॉस्टिंग पण आहे. आणि आम्ही चाललो आता इथून. आणि परी मला हात तू मला असं पकड पकड मला मला मी तशी ब्लॉग काढते ना, माझा राईट साईड लेफ्ट साईड आहे माझ्या. हा पकड आता. गाईज आता आम्ही चाललोय. आणि ज्या मावशीकडे आपण गेलो ती मावशी खूपच स्वीट होती. तिने म्हणजे त्यावेळी म्हणजे बोलून दिला, ते बोलले पण स्वतः ब्लॉगमध्ये, म्हणजे खूप स्वीट होत्या त्या. चला आता आपण जाऊया पुढे आणि बघूया कुठे काय आहे असं मावशी. बघा आता आपण नेक्स्ट स्टॉलवरती जाऊया आणि विचारूया काय कसा कुठे. आणि इथे बघा आपण इथून जाऊ. तर काय इथं आहे मोहितो. कितने काय अंकल, कितीला आहे? किती? Eighty rupees. तर हा बघा मोहितो आहे, एटी रुपीजचा आहे. हा होतो मोजितो मोहितो जे पण आहे गाईज कमेंट करून सांगा. मला नाही माहिती, मी ट्राय पण नाही केलं, पण माझा हात पकड. आणि इथे पण मस्तपैकी मिल बनते. एक मिनिट, इथं पण एक मस्तपैकी मिल बनवते. आणि इथे पण मस्तपैकी कोळब्या बनतात आपल्या. इथं पण बोंबील बोळी सगळं बनतंय. ते बाबा मेन म्हणजे I think so पापलेट आहेत. नाही बघा इथं पण मच्छर चाललेत, तो पापलेट आहेत, ही पापलेट आहेत गाईज. आणि आपण खूप मेहनत करून बनवताय, तर तुम्ही पण या आणि प्लीज विजिट करा इथं फेस्टिवलला. बघा पापलेट बिपलेट खायचं. चल पुढे. एक मिनिट गाईज, इथं पण बघा काय मस्त मस्त आहे सगळं आपलं बोंबील आणि
चार काय पिशव्या होत्या.
बिर्याणी आहे. चल पुढे जाऊ. तर यांचे पण मस्त बघा, एकच मिनिट. तिथे पण मस्त बघा कोलब्या फ्राय होत आहे, तिथे सुरमई फ्राय होत आहे आणि खूप काय काय आहे. हा पण एक हँडेड किचन आहे आणि सगळे बिझी आहेत. चला आता आपण जाऊ. परी मला तुझा हात आला, ते बघा. आणि म्हणजे जे पण सगळं चांगलं होतं त्या मला त्या मावशीसाठी त्यांच्याकडनं आम्ही बिर्याणी घेतलेली. आणि काही इथं पण बघा, इथं पण बघा कसं चालतात प्रॉन्स. आणि इथं पण बघा काय काय आहे.
कारण की त्या दिवशी असं झालं मॅटर.
गाईस ही बघा, ही मावशी किती मस्त पैकी चालते लांबला परी. आणि इथं पण सगळं काय ना काय आहे. आणि चला आपण आता पुढे जाऊया थोडंसं. चल परी. प्रॉन्स पुलाव इथं पण आयटम बनतायत. ना. आणि म्हणजे खरं सांगू तर काहीच बोलायला कोणत्यासोबत बोलायला समजतच नाही, कारण की सगळे लोक त्यांच्या त्यांच्या बिझी आहेत ना परी. सगळ्यांचे तर कस्टमर्स आहेत आणि सगळे त्यांच्या त्यांच्या बिझी आहेत आणि ते लोक कोणत्या कानात लावून बसतात. आता त्यांना काय सांगायचं. आणि मला थम्सअप पण प्यायचं म्हणून चला मम्माच्या जवळ जाऊया आणि ते थम्सअप भेटतात, ती एक थम्सअप आपण घेऊया. छोटीवाली भेटणार तर नाही कुठे, पण चला विचारूया आणि आता पुढे जाऊया. कारण की बघा काही त्यांचे पण कस्टमर्स आहेत, तुम्हाला मी दाखवत असेल खूप भारी लोक करतात कारण की आता बट ते लोक एवढे बिझी. तो आमचा गोगी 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 कसं नाचतोय बघा गाईस तो गुगी मुगी मुगी बघा बघा त्याची फक्त डान्स बघा आमच्या पिल्लूचा. पिल्लू डान्स, पिल्लू नाच, नाच नाचा गा. कवला म्हणून मोगरा तुझा काय झालं तर खूप चांगलं आहे आणि म्हणजे खूप झालं असं झालं कधी घरी झालं गरम पण खूपच होतं. आणि बघा आमचे पलटण मस्त करते आमच्या मुगी मुगी पाय. हा हाय दीदी, नाही चालली कुठे. चल तिथं, चल चल तिथं चल. बाबा बाबू शी घंटा बाहेर चल. कपाटी घाण केले कपडा बाबूने. चल जा.
जाता का यांच्या घरात? जा. जा त्यांचे.
कोलंबी. हे बघा, इथे पण कोलंबी फ्राय चालू आहे.
आता घेते मी थम्सअप, कारण की मी अजून काही पीत
Jiya बघा काय घेते, थम्सअप घेते. आणि आणि बघा काय चॉकलेटचं हे घेतलं,
तिथं काय दाखवतो इथे पिठाला. इथे बघा, इथे आणि मी एक घेतलेले आहे माझ्यासाठी. चला आता तू इथं खूप व्हरायटीचे पान आहे, चॉकलेट पान, स्ट्रॉबेरी वाला आहे, हा व्हॅनिला वाला आहे, कितीतरी पान आहेत. आणि हे काय आहे? काय आहे?
गुलाबजाम आहे.